विठेवाडी तालुका देवळा येथील पुरातन जागृत देवस्थान गुरुदत्त मंदिरात दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन केले होते. सकाळी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. नाशिकचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व भौर येथील भूमिपुत्र डॉक्टर प्रशांत पवार यांच्या हस्ते दत्तमूर्तींची पूजा व आरती झाली. मंदिराच्या प्रांगणात महानुभाव पंथाचे प्रतीक असलेला पांढरा ध्वज फडकला. त्यानंतर शेकडो दत्तभक्तांना डॉक्टर पवार व दीपक पवार व शुभम पवार, योगेश पवार, रवींद्र पवार, कौशल हिरे यांच्या हस्ते मोतीचूर लाडूचा केळी प्रसाद वाटप केला. यावेळी डॉक्टर पवार यांच्या रुग्णसेवेबद्दल विठेवाडी ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेतर्फे दादाजी राघो निकम यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विठेवाडी भौर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच दादा मोरे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पवार, कुबेर जाधव, डॉक्टर काकाजी पवार, डॉक्टर जे डी पवार, विधिकारी सोसायटीचे चेअरमन दीपक पवार, उषा कृषी संचालक दीपक पवार, बाळासाहेब पवार, शरद पवार, केदा पवार, सचिन पवार, विलास पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पंडित बापू निकम, राजेंद्र निकम, विजय पवार, विष्णू पवार, आबाजी पवार, परवीन पवार, उमेश पवार, कवी आबा आहेर, जिभाऊ कोकरे, कैलास पवार, मिलिंद पवार, सुनील पवार, अनिल पवार, श्रावण पवार, देवीदास पवार, गंगाराम पवार, पोपट पवार, कैलास कोकरे, सचिन पवार, जिभाऊ पवार, गणेश पवार, भौर व विठेवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. सायंकाळी पालखी सोहळा आणि कीर्तन झाले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.